कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही दुसरी कविता मातीचं नातं. पूर्वी असायची मातीचीच घरं आणि कौलारू छपरं. पूर्वी असायची मातीचीच घरं आणि कौलारू छपरं. सारवणाच्या वेळेला मातीचा उठणारा सुगंध, मन मोहून टाकायचा तो मातीचा गंध. सारवणाच्या वेळेला मातीचा उठणारा सुगंध, मन मोहून टाकायचा तो मातीचा गंध. फुटलेल्या कौलातून येणारा कवडसा, झालेली वेळ बरोबर सांगायचा. फुटलेल्या कौलातून येणारा कवडसा, झालेली वेळ बरोबर सांगायचा. हिवाळ्यात मिळायची ऊब मातीची, उन्हाळ्यात वाऱ्याची झुळुकात यायची. हिवाळ्यात मिळायची ऊब मातीची, उन्हाळ्यात वाऱ्याची झुळुकात यायची. संपत गेली ती माणसं, संपत गेली माती, सिमेंट काँक्रीटच्या वाढत गेल्या उंचच उंच इमारती. संपत गेली ती माणसं, संपत गेली माती, सिमेंट काँक्रीटच्या वाढत गेल्या उंचच उंच इमारती. रजईचं उबदार पांघरून, एसी कूलरचा वारा, नाही मिळत पण त्यात निसर्गाचा आस्वाद न्यारा. रजईचं उबदार पांघरून, एसी कूलरचा वारा, नाही मिळत पण त्यात निसर्गाचा आस्वाद न्यारा. झाडांची जंगलं गेली, इमारतीचं जाळं पसरलं, माणसानं माणसातलं माणूसपण विसरलं. झाडांची जंगलं गेली, इमारतीचं जाळं पसरलं, माणसानं माणसातलं माणूसपण विसरलं. नकळत यायला हवाय तो नात्यातला ओलावा, मिळायला हवा विसरलेला मातीचा दुरावा. नकळत यायला हवाय तो नात्यातला ओलावा, मिळायला हवा विसरलेला मातीचा दुरावा, मिळायला हवा विसरलेला मातीचा दुरावा.